शेकडो क्षेपणास्त्रद्वारा इराणचा इस्रायलवर हल्ला. इराणची युद्धात उडी. तेल अवीवमध्ये खळबळ. महात्मा गांधीजींची एकशे पंच पंचावन्नवी जयंती. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून गांधीजींच्या स्मृतींना अभिवादन. मंत्री केसरकर विषबाधित विद्यार्थ्यांची घेणार भेट. कळव्यातील रुग्णालयात बुधवारी घेणार भेट. विषबाधेबाबत करणार चौकशी. नवरात्रोत्सवात मुसलमानांना प्रवेश देऊ नका, विश्व हिंदू परिषदेचं दांडिया आयोजकांना आवाहन. लोकसभेच्या चुका सुधारा, फाजील अति आत्मविश्वास घातकच, गाफील राहू नका, विजय आपलाच आहे. भाजपा बैठकीतून अमित शहा यांचा पदाधिकाऱ्यांना कानमंत्र. इम्तियाज समर्थकांनी काढली खोडी, हिंदू चिडले. जलील यांना अटक करण्याच्या मागणीसाठी हिंदुत्ववादी संघटना आक्रमक.